हा नमस्कार मित्रांनो, मला तर ओळखत असाल, मी सुजित सुरेश, हे सुरेशची मेसेज आणि ही माझी मेसेज.
दिसले दिसले.
आम्ही सकाळी निघलेलो आहे बारा वाजता. निघायला पाहिजे होतं लवकर, पण वाजले बारा आणि निघालो आहे Akkalkot च्या दिशेने. ठीक आहे,
आता pandharpur ला जाणार आहे.
आता सध्या आधी pandharpur, त्याच्यानंतर Akkalkot. जर झालंच उद्या आणखीन तर प्लॅन बी बदलू शकतो उद्याचा काय, पण pandharpur Akkalkot तर फिक्स आहे. पण हे रोड मला खूप आवडलेले आहेत, एकदम मस्त रोड आहे हा. बाकी सुरेश लांडेने दोन शब्द बोलावत अशी सगळ्यांची इच्छा आहे, पण सुरेश लांडे काही मनाव घ्यायना.
बोल की तुझा आताच व्हिडिओ टाकू आपण.
थांबा दोन दोन मिनिटं.
बोल हा, थोडं गाडी बघतो आता मला ते
चालू केली का? तेच मी त्यामुळे थांब म्हणलो.
या ना, तुम्ही पण फेमस. नाही नाही, मला लय फेमस व्हायचं.
तुझा हात दिसतोय रे खाली, तुला स्टँड घ्यायचं का?
यायला मला ते धरता आहे ना असं का गाडीचं हम्म, दिसलं आता. बोल.
हम्म, सुरुवात कशी करावं रे?
चालू झालंय का कसं मग?
नाही अजून नाही झालंय.
झालंय. ठीक आहे.
हे बी टाकू नका सगळं.
<laughs>
चालू झालं का याच्यापासून?
लय मजा येतील तुला, व्हायरल होईल आज व्हिडिओ झाला. भाऊ नाही पळवणार तो, का माहिती का
फेमस होईल.
गाडी आ,
ऍव्हरेज साठी.
आडवं फक्त आडवं आडवं.
आ, गाडी ओळखीची आहे का? ही गाडी आमच्या ऋषी लोखंडे यांच्या दृश्य प्रोडक्शन, काय दृश्य दृश्य
दृश्य
दृश्य.
प्रोडक्शनची.
बालेवाडी.
आणि आम्ही चालू झालो, आम्ही गरीब लोक, आम्ही आता चाललो आहोत pandharpur. प्लॅन Akkalkot चा होता, पण अचानक pandharpur चा झालाय. आम्ही, मी सुरेश लांडे आणि आमच्या दोघांचे मिसेस.
अच्छा,
हसायचं नाही.
सॉरी सॉरी.
आता pandharpur राहिलेलं आहे किती, ऐंशी किलोमीटर जवळजवळ. आणि जर उशीर झाला तर इथंच मुक्काम होईल pandharpur मध्ये, आणि त्याच्यानंतर पुढं Akkalkot.
चालवणार नाही गाडी चालवणार.
आता आलाय टोल नाका. अरे टोल नाका, आणि आम्ही टोल नाक्यासाठी केलेलं आहे डायरेक्ट जुगाड. हे इथं हे फक्त खाली करायचं असं, हे दिसलं का? कारण फास्टॅग लावण्यात काढण्यात ते वेळ व्हायला जातो, त्याच्यामुळे फक्त असं करायचं, ॲटोमॅटिक घेतं. आता हा इंदापूरच्या पुढचा टोल आहे, बघू आपण किती टोल कटतोय. शंभरच्या आसपास कटत असतो प्रत्येक ठिकाणी, शंभर एकशे पस्तीस. ते चेक करू आपण. ही गाडी ऋषी लोखंडे, दृश्य प्रोडक्शन, ऋषी स्टुडिओ, बानेर, पुणे.
जाऊ नका, हे पूर्ण फ्रॉड असते, डुप्लिकेट माल असतो. मी एक दोन वेळा अनुभवलेलं आहे, त्याच्यामुळं कधीच घेत जाऊ नका. टोलवरून थोडं बोला येईल, मी लय बोलन पण नको आता, कारण ऑलरेडी गाडी घेतल्यानंतर आपण रोड टॅक्स भरतो, त्याच्यानंतर एकदा सॅलरीतून टॅक्स तर जातोच, परत गाडीचा बी रोड टॅक्स आणि परत रोडवर गाडी चालवायचा बी टोल टॅक्स.
परत
हे काय आता गडकरींना सांगावं लागेल.
प्लस रोड रोड पण नीट नाही.
आणि त्याच्यातून रोड पण माहितीच आहेत आपल्याला, कसं सांगायची गरज नाही. उई यो ऋषीला चुकलाय, त्याने आत्ता टोल उडवला होता.
हे हे उतरू शांत
काहीतरी झालेलं आहे, काय थांबलाय तो. जा रे ऋषी, जाऊ दे आता.
जाऊ दे आता.
आमचं टोल काय आहे नाही,
काय माग का
थोडीशी माग घ्यावं लागेल गाडी. वरती स्कॅनर ह्याचं. हां ओके, झालं का नाही? होय नाही ग्रीन.
कसं काय
हां ओके, गाडीचा नंबर आलाच नाही आपले, नंबर नाही काय नाही.
हम्म इथं लावलंच नाही.
हे V W Ameo one point five litre engine, diesel engine. तर याचं मायलेज आता कमी आहे, कारण आम्ही लय ओढतो कशी बी कमी जास्त एकशे साठ सत्तरवर नेलती फार. आता अठराचं मायलेज पडतंय. स्पीड बघू आपण कुठपर्यंत जाती. बस जास्त नको, बस एकशे चाळीस. रस्ता आवडला पण एक नंबर रस्ता आहे. हे सिमेंटच्या रोडपेक्षा हे रस्ता एक नंबर आहे.
नुसतं छान
सिमेंटच्या रोडवर तरी खरबड खडबड खडबड आवाज येतो, पण याच्यावरती एकदम स्मूथ चालती गाडी. आम्ही ह्याच्यावर ट्राय केलं होतं समृद्धी महामार्गावरती, समृद्धी महामार्गावर बी ट्राय केला होता, पण सिमेंटचा रोड एकदम गाडी खालीवर खालीवर पण होते आणि खर्र आवाज चालतो. आणि टोल तर त्याच्यावर विचारूच नका, काहीतरी नऊशे ऐंशी रुपये का काहीतरी टोल गेला होता आमचा सिमेंटच्या रोडवरती समृद्धी महामार्गावर. आणि ते जो रील बघितला होता ना आपण सगळ्यांनी की चहा बी हॉटेल नाही काय नाही कुठं, ते आहेत, थोडंसं खाली जावं लागतंय.
खरंय.
थोडं सुरेश सरांनी दोन शब्द बोलावेत अशी इच्छा आहे माझी आणि सगळ्यांचीच.
बोलतो मग.
सुरेश सर बोला.
नमस्कार झाले दोन शब्द.
हे सुरेश सुरेश सर खूप मोठे ऍक्टर होते, पण काळानुसार थोडं परिस्थितीनुसार बदलावं लागतं, त्याच्यामुळे त्यांनी मार्ग बदलला.
काय का
भविष्यात माझी इच्छा आहे त्यांनी कुठेतरी काहीतरी करत राहावं, ते म्हणजे स्वतःला जे आवडतं माणसांनी ते तरी नक्की करत राहावं काहीतरी. त्याच्यामुळं आता जाऊ दे, आता परिस्थितीनुसार बदलावं लागतं माणसांना. दृश्य प्रोडक्शनची गाडी पाठीमागे पडली, तुम्हाला बघायची का?
टाटाची हॅरियर आहे.
हे बघा आली हे दृश्य प्रोडक्शन, हे बघा आम्ही पाठीमागे टाकलेला आहे. आरशात बघा, इथं बघा.
अरे पुढे बघा काय
तो लाईट किती बी लाईट दिली तरी काहीच उपयोग नाही.
धरण धरण दाखव, धरण धरण.
धरण हो, हे सगळ्यात मोठं उजनी धरण म्हणतात याला. तर याचं भरपूर ठिकाणी पाणी जातं शेतकऱ्यांना,
काय काय झाले.
हो
बऱ्याच शेतकऱ्यांना याचा इंदापूर तालुका प्लस आमच्याकडं पलीकडं करमाळा, सोलापूर बऱ्याच ठिकाणी याचं पाणी वापरलं जातं. तर बऱ्याच शेतकऱ्यांना याचा फायदा होतोय आणि इकडल्या शेतकऱ्यांना बऱ्यापैकी त्याच्यामुळं फळबागांचं उत्पन्न करतात, कारण उन्हाळ्यात त्यांना पाण्याचा साठवडा असतो आणि त्याच्यामुळे इकडे केळी, ऊस, तर ड्रॅगन फ्रूट म्हणा, ड्रॅगन फ्रूटला जास्त पाणी लागत नाही पण तरी पण ड्रॅगन फ्रूट पण करतात. सगळ्यात जास्त उत्पादन केळीचं होतं, त्याच्यानंतर ऊस आणि मग छोट्या मोठ्या बाकीच्या फळबागा आहेत जसं की डाळिंब वगैरे येते, पेरू, त्या थोड्या थोड्याच आहेत. आणि इकडल्या लोकांनी शेतीवर पण खूप खूप प्रगती केली आहे. आम्हाला माझ्या एक दोन ओळखीचे आहेत, त्यांनी जवळजवळ त्यांचे पन्नास पन्नास साठ साठ लाखाची बंगली आहेत तिथं या इंदापूर तालुक्यामध्ये. त्याच्यामुळं पाण्याचं महत्व हे खरं म्हणजे शेतकऱ्यालाच माहिती, बाकी कोणाला नाही माहिती.
आता सुरेश लांडे
ठीक आहे, त्याला जाऊ.
दिसतंय का दृश्य प्रोडक्शन? दिसतंय का
दिसलं दिसलं.
हे दृश्य प्रोडक्शनची टाटा हॅरियर?
त्यांनी इकडनं टाकलं.
आता इकडून घे, राईट साइडने, आता या साइडने आलेली आहे.
इकडून इकडून जाऊ दे जाऊ द्या.
ऋषीला ऋषीला मस्त वाटतंय आमची गाडी पळती, पण त्याला काय माहिती आमच्या गाडीचं बी.
थांबा थांबा
हे बघा दृश्य प्रोडक्शन. बट पण हॅरियरचा लुक मात्र नाही सगळ्यात एक नंबर लुक आवडतो आपल्या गाडीचा.
थांबा. कॅरियर भारीच आहे.
एक नंबर गाडी, छोट्या हत्तीसारखी दिसती
सिटीवाला सिटीवाला मध्ये घालतोय आता.
ही होंडा सिटी. ही सिटीत वापरायची गाडी फक्त.
त्याची मध्ये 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 सिट्टी मारतोय तो. हा
तर आम्ही शाळेत होतो लहानपणी तेव्हापासून आपण एस टी म्हणजे महामंडळाची जी एस टी होती, एस टीच आता बसमध्ये एस टीच म्हणतो आम्ही त्याला सगळे. एस टीत आम्ही जायचो शाळेत किंवा कॉलेजला कुठं, आणि तेव्हा त्या गाडीला लाल डबा लाल डबा असं म्हणायचे. पण आता काय झालंय, ते लाल डबा सरकारने नवीन गाड्या आणल्यात आणि त्याला नाव दिलं लालपरी. हे बघा आता नाव इथं पुढं दाखव रे, गव्हर्नमेंटने नाव दिलंय लालपरी म्हणून.
जरा जास्त
आता म्हणजे ब्रँड करून टाकला एकदम ओके लालपरी. पहिल्यांदा म्हणायचे कुठं, आणि त्याच्यावर भरपूर रील्स पण आणि की कोणी विचारले कशाने कुठं चालला, गावाला चालल्या कुठं चाललाय, लालपरी लालपरी हे गाणं बी एक.
लाल परी. पाऊस पडत आहे.
दुसऱ्या प्रोडक्शन काय दिसा नाही मला.
आहे आहे दृश्य प्रोडक्शन नाही जात पुढे.
गेले ते.